या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री खाडे साहेबांचा निधी दिल्यानंतर आभार मानण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. तुम्ही सर्वजण उपस्थित होताच. त्यावेळेला मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं भाजपला पाठिंबा आहे असं कोणतंही विधान या ठिकाणी केलं गेलेलं नव्हतं. आम्ही फक्त त्यांनी निधी दिला म्हणून आभार मानायचा एवढाच विषय या ठिकाणी आम्ही बोललेलो होतो. आम्ही या ठिकाणी उठून गेल्यानंतर सुरेश आवटी यांनी बाईट दिली आणि त्या बाईटमध्ये काँग्रेस पक्षाचे नगरसेवकांचा या ठिकाणी पाठिंबा आहे असं वक्तव्य केलेलं आहे. त्याच्याशी आम्ही कुठेही सहमत नाही. मी काँग्रेस त्यावेळेलाही सांगितलं होतं की मी काँग्रेसचा होतो, काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसचाच राहणार. त्यामुळं कुणाला पाठिंबा द्यायचा अथवा काही गरज नाही. आम्ही काँग्रेस पक्षाचाच कार्यकर्ता असल्यामुळं काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवार देईल त्याच्यापणे आम्ही ठामपणे पाठीशी राहणार आहोत. आमचे नेते खासदार विशालदादा पाटील, आमदार विश्वजित कदम साहेब, शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, माननीय जयश्रीदेवी पाटील हे जे नेते मंडळी ठरवतील त्या पद्धतीने जो कोणी उमेदवार देईल त्याच्या आम्ही ठामपणे पाठीशी राहणार आहोत आणि त्याच्या विजयासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. आम्ही काँग्रेसचा पक्ष पाठिंबा म्हणून आम्ही काही कुणाला दिलेला नाही, कुठल्या भाजपला पाठिंबा दिलेला नाही. आम्ही काँग्रेस पक्षाचे होतो, आहे आणि काँग्रेस पक्षाचे राहणार.
आता तुमची भूमिका कुठली आहे?
आताही भाजप कोणाचा दबाव नाही आणि त्यावेळेला कोणाचा नव्हता. आमचे नेते संबंधित साहेब त्यांनी मला कोणाचा विचारला, मी त्यांना कोणाचा दिला. त्यांनी म्हणले आपण तुम्ही काय केला नाही, पाठिंबा दिला नाही तर
भाजपला पाठिंबा द्यायला नाही म्हणताय, पण भाजपमध्ये येणाऱ्या माणसाला तुम्ही बाहेर उमेदवार देणार का?
तो पक्ष
स्वीकारणार का? पक्षाने दिले तर तुम्ही स्वीकारणार का?
तो वरिष्ठांचा विषय आहे. मुळात अजून आता काय झालंय, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार गट असेल, शरद पवारचे गट असेल किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, या तिघांची आघाडी आहे. तर ह्या तिघांच्या आघाडीमध्ये अजून कोणाला इथे सीट सुटणार हा विषय नाही. त्यानंतर तो उमेदवारीचा आणि विषय नाही. आता कसं आहे की पूर्वी हा जो त्यांनी जो निधी दिला तो निधी DPTCचा होता, तो पूर्वी महानगरपालिकेला येतच होता. आता त्यांनी पालकमंत्री आणि आताचे जे काय आयुक्त आहेत ते त्यांनीच हे करतायत. आता पालकमंत्री या नात्याने त्यांना आम्हाला निधी दिल्यानंतर आमचं संस्कृती आहे आपली भारताची की बाबा ज्यांनी कोणी मदत केली असेल तर त्यांनी आपलं
सत्कार करायचा होता तुमच्या तुमच्या वॉर्डात येऊन सत्कार करायचा.
नाही, सर्व नगरसेवकांनी मिळून एकत्र सत्कार करायचा. त्यावेळेला प्रेस किंवा तुम्हाला बोलवलं हे आम्हाला माहीतच नव्हतं. तुम्हाला बोलवलं हे माहीत असताना आम्ही आलोच नसतो.
नाही, मगाशी तुम्ही म्हटला की इथे येऊन आम्हाला माहित होतं, सत्कार करण्यासाठी आलो होतो, पण मिरज पॅटर्न मधल्या अन्य नेत्यांनी तुम्हाला काय म्हणजे फसवून आणलं का तुम्हाला सांगितलं नाही, तुम्हाला आमदार बोलवलं होतं?
हिप्नोटाईज केलं होतं, हिप्नोटाईज केलं
नाही, फसवून गेलं नाही.
तर
होतं.
काय झालंय, यापूर्वी सुद्धा आम्हाला त्यांच्या ऑफिसमधून फोन आला होता, त्यांनी आम्हाला बोलवलं, त्यांनी सांगितलं.
एवढं तुम्ही सिनियर नेते आहे.
त्यावेळेला त्यांनी स्पष्ट सांगितलं की तुम्हाला आम्ही सर्व मिरज शहराच्या सर्व नगरसेवकांना, सर्व पक्षीय लोकांना 1-1 कोटी रुपयाचा निधी आम्ही वार्डात खर्चासाठी देतोय आणि जे काही कामं कोर्टात 1-1 कोटी रुपयाची कामं आपण सुचवा अशा पद्धतीने आम्हाला त्यांनी सांगितलं.
करण बोलले, त्यांची भूमिका काय वेगळी आहे.
त्यानंतर सुद्धा काय झालं, परत त्यांनी आम्हाला पत्र देऊन सांगितलं की हे पत्र आम्ही वापस धरलेले आहेत आणि 1 कोटी रुपयाचे एस्टिमेट करा. त्यावेळेला कुठलाही प्रेस अथवा काहीच नव्हतं. आता त्यांनी पहिलं बोलत
वेगळंच. त्यामुळे आमची भूमिका अजून हीच आहे, आम्ही काँग्रेस पक्षावर आणि काँग्रेस पक्षावर राहणार.
त्या दिवशी तुम्ही पण वेगळंच होता, जनतेला विचारून निर्णय घेणार असं तुम्ही पण सांगितलं.
आम्ही उलट तुमच्या माध्यमातून जनतेला पोचली ही बातमी आणि जनतेने आम्हाला सगळ्यांनी निरोप आला.
नेत्यांना निरोप आला.
नेत्यांनी आम्हाला बोललं की नेत्यांनी आम्हाला बोललं, आम्हाला विचारलं काय काय झालं, त्यांना आम्ही सगळं समाधानकारक उत्तर दिलं. त्यांनी पण आमच्याशी, त्यांना माहिती आहे आम्ही त्यांच्याशी प्रामाणिक आहे, त्यामुळे त्यांनी पण ते स्वीकार केला.
पक्षाला हा आपल्याला हा मतदारसंघ सुटावा यासाठी मध्यंतरी आम्ही शेतकरी भवनला मेळावा सुद्धा घेतलेला होता. सर्व कार्यकर्त्यांच्या जे काय मनोगत असतात ते ऐकून घेतलं आम्ही आणि ते आम्ही पक्षविषयीच्या कानावर घातलेलं आहे की जेणेकरून काँग्रेस पक्षालाच हा मतदारसंघ सोडावा. काँग्रेस पक्षाला आता ह्या मतदारसंघात अनुकूल वातावरण आहे आणि काँग्रेस पक्षाला तुम्ही मतदारसंघ सोडून घ्या असं आम्ही आमच्या नेते मंडळींच्या कानावर घातलेलं आहे.
नाही सोडला तर.
काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाचे दोन्ही नेते विश्वजित कदम साहेब आणि तुमचे खासदार विशाल पाटील या दोघांच्या भूमिकेच्या अनुषंगाने आम्ही इथं सांगायला लागलो की मिरज मतदारसंघामध्ये केवळ मिरज शहरात नाही तर मिरज शहराच्या व्यतिरिक्त ग्रामीण भागातला मोठा भाग आहे, तिथेही एक दोन गट तर अस्तित्वात आहे, त्याही सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन या मतदारसंघातून आता जी भाजपचा उमेदवार आहे तो पराभूत करण्यासाठी पक्षीय पातळीवर आम्ही प्रयत्न करणार. आणि हे प्रयत्न करत असताना महाआघाडीतून एखाद्या पक्षाला ही जागा समजा चुकून माकून गेली तर आम्ही कोणताही अभिनिवेश बाळगणार नाही आणि त्याच्या आघाडीचा जो धर्म असेल तो सगळे काँग्रेस कार्यकर्ते पाळतील आणि त्या उमेदवाराच्या मागे राहील. आता काँग्रेस पक्षाचे सगळे नेते म्हणून आम्ही काँग्रेस पक्षासाठी मागणी करणार. ते आमची मूर्त स्वरूपामध्ये येईल नाही येईल आम्हाला माहित नाही, परंतु मिरज मतदारसंघामध्ये सुंदोपसुंदी कोणत्याही प्रकारची नाही. जाणून बुजून आमचे विरोधात असणारे लोक हे काँग्रेसमध्ये फूट आहे दाखवण्यासाठी हे प्रकार केलेला आहे, हे दिसतंय. आणि म्हणून भविष्य काळामध्ये आम्ही ह्यामध्ये कोणतीही दुवे ठेवणार नाही. आम्ही आपसामध्ये मिसकम्युनिकेशन होतं, थोडंसं आम्ही एकमेकाशी बोललेलो नव्हतो, याचा परिणाम झालेला आहे. परंतु भविष्य काळामध्ये कोणत्याही परिस्थितीत सगळे काँग्रेसचे एक एक ना एक कार्यकर्ता एकसंघपणे तुम्हाला लढताना ग्राउंडवर दिसेल.
पण तुमच्याकडे सक्षम उमेदवार कोण आहे विधानसभेला?
आम्ही सांगितलं तुम्हाला, आमच्याकडे आहे उमेदवार, आम्ही गोपनीय आहे,
तुम्ही सांगितलं.
तेव्हा त्यांनी प्रदेशाध्यक्षकडे पाठवलेत ना यादी.
अहवाल पाठवला कोणत्याही.
राहुल पाटील.